राष्ट्रीय पुरस्कारांची आता घोषणा करण्यात आली. Vaalvi या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून घोषित करण्यात आले. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय, राष्ट्रीय पुरस्कारांची काही वेळापूर्वीच घोषणा झाली आणि यामध्ये Vaalvi या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून घोषित करण्यात आले. राष्ट्रीय पुरस्कारांची सध्या घोषणा झाली. Vaalvi चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झालेला पाहायला मिळतो. या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून घोषित करण्यात आले. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. उर्वशी, राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा झाली, नेमक्या कोणकोणत्या चित्रपटांना पुरस्कार जाहीर झाले?
maharashtra मधून पण खूप असे यंगस्टर्स आहेत आणि लोक आहेत ज्यांना हे पुरस्कार मिळाले आहेत. खास करून आपण बघितलं तर आता जी घोषणा झाली आहे ती म्हणजे वाळवीसाठी. Vaalvi हा जो पूर्ण चित्रपट आहे त्याला जे आहे आता पुरस्कार मिळाला आहे असं करून असं कळून येत आहे. बरोबरच आपण बघितलं तर बेस्ट डॉक्युमेंटरी म्हणून मर्मर्स ऑफ जंगल इथे या ह्याला मिळाला आहे. परत एका maharashtraच्या पर्सनला हे मिळालं आहे. आणि बेस्ट डॉक्युमेंटरी म्हणजे मर्मर्स ऑफ जंगल बरोबरच बेस्ट नॅरेटिव्ह फिल्म हेही मर्मर्स ऑफ जंगलला मिळालं आहे. व्हॉइस ओव्हर सुमन शिंदे होते त्यात, त्यांना हे मिळालं आहे. आणि बेस्ट डॉक्युमेंटरी दिग्दर्शक आणि प्रोड्युसर साहिल वैद्य यांना हे पुरस्कार मिळाला आहे. आणि Vaalviबद्दल बोल बोललो तर best Marathi film Vaalvi the termite जे मायासभा कराम करमणूक मंडळी यांनी प्रोड्यूस केला आणि परेश मोकाशी यांनी डिरेक्ट केलाय, त्याला बेस्ट मराठी फिल्मचा हा अवॉर्ड मिळाला आहे. नॅशनल फिल्म अवॉर्डची घोषणा होत आहे, त्यात maharashtra चमकत दिसतोय.
उर्वशी, खरं तर या चित्रपट पुरस्कारांची घोषणा झाल्यानंतर मराठीतून काही प्रतिक्रिया समोर येत आहेत का दिग्दर्शकांच्या किंवा अभिनेत्यांच्या?
नक्कीच, आणि हा खूप मोठा मॉरल बूस्ट आहे, कारण की नॅशनल फिल्म अवॉर्ड्समध्ये maharashtraच्या या सगळ्या फिल्म्स म्हणा किंवा डॉक्युमेंटरीज म्हणा, त्यांना एक कुठे ना कुठे ती पोझिशन मिळावं म्हणजेच त्यांची केपेबिलिटीला कुठे ना कुठे एक पुश केलं जात आहे. आणि त्यांनी या पूर्ण एंटरटेनमेंट इंडस्ट्री मराठीची जी आहे ती सध्या विशिष्ट आपण म्हणतो की सगळे स्प्रेड करतायत आणि शेअर करतायत.
नक्कीच उर्वशी, तुम्ही आमच्यासोबत अशाच राहा, पण सध्या अभिनेते सुबोध भावे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, ज्यांनी Vaalvi या चित्रपटामध्ये अभिनय केला होता. सुबोध भावेजी, पहिल्यांदा तुमचं खरं तर मनापासून अभिनंदन. Vaalvi या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून घोषित करण्यात आलंय. नेमकं सध्या काय वाटतंय, काय भावना आहेत तुमच्या?
नाही, आनंदाचीच भावना असणार आता आपल्या चित्रपटाला पुरस्कार मिळाल्यानंतर का नाही आनंद होणार. पण सगळ्यात जास्त मला आनंद वाटतोय तो माझ्या दोन्ही मित्रांविषयी, म्हणजे परेश मोकाशी आणि मधुगंधा, ज्यांनी त्याचं लिखाण आणि त्याचं दिग्दर्शन केलं परेशनी, तर त्यांच्यासाठी मी अत्यंत आनंददायी आहे.
हम्म. हम्म.
आणि मधुगंधाने त्याची निर्मिती पण केली होती, त्याच्यामुळे मला असं वाटतं की इतकी वर्ष परेश वेगवेगळे चित्रपट सातत्याने देतोय आणि वाळवीसारख्या त्याच्या एक अत्यंत आगळ्या वेगळ्या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, हे आमच्या सगळ्यांसाठी आनंदाचा क्षण आणि आमच्यासाठी भाग्य आहे की त्यांनी आम्हाला सगळ्यांना घेतलं त्या चित्रपटात काम करण्यासाठी.
हम्म. हम्म. सुबोधजी, खरं तर वाळवी हा अतिशय वेगळ्या धाटणीचा असा सिनेमा होता.
हो,
त्यावेळी काम करताना तुम्हाला नेमकं काय वाटलं होतं? असं वाटलं होतं की या चित्रपटाला असा सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून घोषित केलं जाईल?
आम्हाला असं वाटतं की चित्रपट करताना आपण चित्रपट चांगला होईल एवढंच आपण बघत असतो ना, पुरस्कार मिळतील का त्याच्यासाठी आपण चित्रपट नाही करत.
हां. हम्म.
आणि वाळवी करतानाही परेशच्या डोक्यात तेच होतं की एक चांगला चित्रपट करूया ज्याने लोकांना आनंद मिळेल, मनोरंजन होईल त्यांचं. आणि त्याच्या स्क्रिप्टपासनं ते त्याच्या शूटिंगपासनं ते त्याच्या रिलीजपर्यंत जे त्यांनी ऐकवलं तेच त्यांनी चित्रित केलं आणि तेच त्यांनी रिलीज केलं. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वप्रथम प्रचंड प्रमाणात आणि सगळ्यात मोठं कौतुक ते परेश मोकाशीच्या दिग्दर्शनीय विजनचं.
नक्कीच सुबोधजी, खरं तर आता पुरस्कार जाहीर झाल्यानंतर चित्रपटाच्या टीमकडून कशा पद्धतीने सेलिब्रेशन केलं जाईल?
आम्हाला तुमच्याकडनंच कळतंय, त्यामुळे अजून काहीच माहिती नाहीये.
<laughs> हम्म.
आता फोन कदाचित सुरू होतील तुमच्यामुळे, बातमी लोकांना कळल्यामुळे. तर आता आम्ही परेशला पहिला फोन करीन अभिनंदन करायला.
हम्म. नक्कीच सुबोधजी, धन्यवाद आणि खूप खूप अभिनंदन. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर अतिशय महत्त्वाच्या राष्ट्रीय पुरस्कारांची आता घोषणा करण्यात आली. वाळवी या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून घोषित करण्यात आलं.
Zee चोवीस तास.